वाघाडे होळकर सदस्य मुक्काम बोरी यांना यावर्षीचा गोटा लागलेला आहे. त्यांना वाजत गाजत महाराजांच्या मंदिरामध्ये आणल्या गेला आहे. बोलो श्री संत गदाजी महाराज की, बोलो श्री संत गदाजी महाराज की. कोटवाडीचा खेळ संपलेला आहे. आणि वाजत गाजत आमचे होळकर सदस्य आपल्या लागलेल्या सहकारी होळकरांना महाराजांच्या मंदिरामध्ये आणत आहेत.
शामरावजी गेडाम. मी मौजा बोरी गदाजी येथील मुख्य रहिवासी असून सध्या आळेगाव येथे वास्तव्यास आहे. सदर गोटमारीचा हा खेळ जवळपास 2 पिढीपासून चालू आहे.
मी जेव्हा 7 वर्षाचा होतो तेव्हापासून हा गोटमारीचा छंद पाहत आहोत. गोटमारीचं वैशिष्ट्य असं आहे का रंगपंचमीच्या दिवशी सकाळी 9च्या दरम्यान श्री संत गदाजी महाराज देवस्थान बोरी बुद्रुक येथे होळकऱ्याचा खेळ सुरू होतो. या होळकऱ्यामध्ये गोंड, प्रधान, कोलाम, काही आपल्या वाडी कंपनी, काही खाती कंपनी किंवा जनरली लोक हे ज्या पद्धतीनं इतर याच्यामध्ये रंग एकमेकावर टाकतात त्याच पद्धतीने हुतुतूचा खेळ खेळला जातो आणि या हुतुतूचा खेळ जवळपास 1 तास रंगतो. या हुतुतूच्या खेळामध्ये सर्व जमातीचे 25 लोक राहतात आणि 25 लोकांमध्ये हा खेळ 1 तास रंगल्यानंतर एक कवडूजी तुरानकर नावाचा व्यक्ती, म्हणजे हा वडिलोपार्जित म्हणजे त्याच्या आजोबापासून जो मड ज्याच्या व्यक्तीवर काढला जातो तो व्यक्ती सध्या कवडूजी तुरानकर म्हणून वरठी समाजाचा कार्यरत आहे. हा खेळ अर्धा पाऊण तास गदाजी महाराजांसमोर खेळल्यानंतर काही 1-2 मंडळी त्याला नदीवर नेतात आणि नदीवरून आंघोळ करून आल्यानंतर त्या जो हुतुतूचा खेळ आहे, रंगपंचमीचा खेळ आहे, त्यामध्ये त्याला आणतात आणि त्याचे कबड्डीचे 2-3 पवित्रे घेतल्यानंतर त्याला उचलतात आणि त्याच्यावरती एक पांढरा शुभ्र कपडा, गुलवाल बुक्का टाकला जातो आणि त्याला उचलल्या जातो. हा उचलल्यानंतर एक खाती समाजांचा खंडाळकर नावाचा व्यक्ती हा मडका आणि फळा घेऊन राहतो. काही आदिवासी समाजातील मंडळी लुगडे वगैरे हे ते पेहराव बाईचा करून पायाला घांगऱ्या बांधून तयार होतात आणि तो त्या मुर्द्याला उचलल्यानंतर ज्या पद्धतीचा आपण मुर्दा मशानावर नेतो त्याच पद्धतीचा मुर्दा गावाच्या दक्षिण दिशेकडून उत्तर दिशेकडे गावामध्ये गावाच्या बाहेरून निघतो आणि संपूर्ण गावामध्ये त्याला जो गाठ्या गाठ्या राहतात त्या गाठ्या जमा करतात. काही 2-4 गाठ्या त्या मुर्द्याच्या तोंडामध्ये टाकतात आणि तो संपूर्ण रंगपंचमीचा खेळ मुर्द्यासहित म्हणजे फक्त गावकरी मंडळीच गावातल्या लोकांच्या अंगावर रंग टाकतात. इतर गावातली बाहेरगावची मंडळी जी राहते ती मंडळीवर कुठल्याही प्रकारे गावातील मंडळी रंग टाकत नाही, फक्त ती पाहण्याचा आस्वाद घेतात. आणि हा सगळा 1-1.5 तासाचा कार्यक्रम झाल्यानंतर या मुर्द्याला जी आदल्या दिवशी होळी पेटवल्या जाते त्या होळी जर आणल्या जाते, परंतु तो मुर्दा गावातून आणल्यानंतर त्याला जवळपास अर्धा पाऊण तास होश येत नाही. परंतु श्री संत गदाजी महाराज यांच्या कृपेने म्हणा किंवा आशीर्वादाने म्हणा असा फुकारा केला जातो आणि त्या माणसाला होश आल्यानंतर सगळा हा रंगपंचमीचा कार्यक्रम तिथं समाप्त होतो. त्याच्यानंतर या रंगपंचमीच्या कार्यक्रमामध्ये जे 100-150 लोक जमा होतात आणि रंगानं भरले जातात, त्यामध्ये 4-5 जमातीचे म्हणजे आदिवासी, गोंड, कोलाम, परदार आणि खाती, वाडी आणि काही जनरली 2-3 कुणबी लोक असा मिळून तो दरवर्षी जे टीम ठरल्या जाते त्या टीम ही आंघोळ करून जे गोटमारीचं स्थळ आहे त्या गोटमारीच्या स्थळावरती हे 20-25 लोक जमा होतात. आता हा गोटमारीचा खेळ सुरू करत असताना एक मोठं ग्राउंड असते. एका साईडला 10 लोक राहतात, एका साईडला 10 लोक राहतात आणि जो मारा आहे तो गोट्यांचा तिथं आजूबाजूले म्हणजे वरच्या लोकांना गोटा लागावू नये म्हणून असा आजूबाजूला सगळ्या चौकोटी म्हणजे तटवे बांधतात आणि तिथे आदल्याच दिवशी जवळपास 2 खासरं गोटे तिथं संगळून ठेवतात. त्याच्यानंतर एक साईडला असे 2 टाटवे लावतात आणि 2 टाटवे लावल्यानंतर तिथे 2-4 खासरं गोटे आदल्या दिवशी आणून ठेवतात. आणि जे ग्राउंड आहे, ग्राउंडला जे गोट्यांचं हे आहे तर गोट्याचा खेळ म्हणजे जवळपास 40 ते 60 फुटाचा ग्राउंड असते. त्या 60 फुटाच्या ग्राउंडमध्ये असे ढगढग गोट्याचे करून ठेवतात, जेणेकरून हे 2 टीमा असतात 10-15 लोकांच्या, 10-15 लोकांच्या, जेणेकरून हे जर लोक भागले तर या भागलेल्या नंतर ह्या गोटा त्यांच्या हातात मिळेल अशी अवस्था अरेंजमेंट करून ठेवतात. त्याच्यानंतर 11 वाजता तो गोटमारीच्या खेळाला सुरुवात होतो. काही 10-12 मंडळी, काही सुज्ञ अशी मंडळी का गोटमार कशा पद्धतीने खेळवल्या जाते या दृष्टिकोनातून मार्गदर्शन त्या खेळाडूला लोकांना करतात. आणि दोन्ही 10-10चे ग्रुप झाल्यानंतर एखाद्यानं हो म्हटलं का ते आपले गोटे हलक्याच हाताने या लोकांना मारतात, नाही इकडले लोक त्या लोकांना गोटे मारतात. मग होतो यांचा 20 लोकांचा जमाव आणि 20 लोकांचा जमाव झाल्यानंतर मग हे 20 लोक जेवढे खालून गोटे मारायचे आहेत तेवढे वरच्या माऱ्याला मारतात आणि वरचे लोक उरपाटी करून म्हणजे त्यांना गोटा लागून उरपाटी गोटे हे करतात. असा तो 2-3 मिनिटाचा कार्यक्रम चालल्यानंतर एखादी माणूस म्हणते थांबा, थांबल्यानंतर होते पुन्हा आणि त्याच्यानंतर पुन्हा 10 लोक वेगळे होतात, पुन्हा 10 लोक वेगळे होतात, पुन्हा एखाद्याला ह म्हणलं का ते 10 लोक गोटे घेऊन मारतात त्यांना, हे 10 लोक गोटे घेऊन मारतात. आणि हे 20 लोकांचा पुन्हा ग्रुप झाला का साईडला जो एक टाटवा राहतो त्या टाटव्याला लोक मारणे सुरू करतात ना, टाटव्याला लोक उरपाटी करून असा गोटे मारतात. हा खेळ करत असताना गोटे मारणारे जे लोक आहेत हे फार हुशारीनं खेळतात. असं काही कोणाला कोणाला असा जाणीवपूर्वक गोटा मारत नाही, मात्र खेळणारे लोक हे कोणाच्या पायाला लागतो, हाताला लागतो, परंतु एकामेकाला गोटे लागू नये अशी बचावाची भूमिका घेऊन ते लोक माऱ्यावर टाटव्यावर मारतात. परंतु आजच्या अनुभवामध्ये गोटा लागतो कसा हे कोणालाही माहीत पडलेलं नाही अजून. फक्त ते भगवंताचाच गोटा लागतो असं माहीत आहे. कारण तो गोटा एखादी वेळा लागला तर त्या खेळणाऱ्या माणसाला गोटा लागल्यानंतर तो माणूस पडते तो सुद्धा माहीत नाही. कोणा कोणा गोटमार बंद असताना सुद्धा गोटा लागून माणूस पडतो. तर जोपर्यंत त्याच्या शरीरामधला रक्तस्राव होत नाही तोपर्यंत त्याला उचलत नाही. आणि जर एखादी गोटा लागल्यानंतर जर डुमूर डामूर आलं तर त्याला ते खेळणारे लोक पाहतात, नाही बा याचा खून निघालेला नाही, याला रक्त लागलेलं नाही, त्यामुळे पूर्वत पुन्हा सुरू होतात. ज्यावेळेस त्याच्या शरीरामधला डोक्यामधला खून निघेल आणि रक्तस्राव होईल तेव्हाच त्या लोकांना त्या सगळी चमू त्या व्यक्तीला उचलून नेतात श्री संत गदाजी महाराजा देवस्थानमध्ये. आणि तिथं नेल्यानंतर त्याच्या जखमेमध्ये जेवढी काही रक्षा भरली जाते तेवढी आदल्या दिवशी या रक्षा करून ठेवल्या जाते. श्री संत गदाजी महाराजाची गाळून ठेवल्या जाते. जेवढी जी रक्षा आहे तेवढी त्या डोक्यामध्ये भरल्या जाते. आणि डोक्यामध्ये भरल्यानंतर त्याला श्री संत गदाजी महाराजाच्या गजर होतो आणि त्या गदाजी महाराजाच्या याच्यामुळे मग त्याला थोडीफार शुद्ध येते. तोपर्यंत त्याला हवा टावेलनं म्हणा किंवा हवा घालणं सुरू राहते. ज्यावेळेस तो आवाज देईन आ वगैरे असा म्हणून तेव्हाच त्याला उचलतो आणि असं मग ते दोन्ही म्हणजे खांद्यावरती ठेवून आल्यानंतर त्याला हनुमानजीचं इकडं गोटमारीच्या स्थळासमोर एक मंदिर आहे, त्या हनुमानजीजवळ आणतो. हनुमानजीला कापूर आणि उदबत्ती लावल्यानंतर त्याला शुद्ध येते आणि त्याच्यानंतर श्री संत गदाजीच्या महाराजाच्या काल्याला सुरुवात होतो. आणि काला झाल्यानंतर अर्धा पाऊण तास काला झाल्यानंतर यात्रेला खरी सुरुवात होते, अशी याची पार्श्वभूमिका आहे.
गोष्ट आहे, गदाजी महाराज इथे बोरीगावला प्रकट झाले तेव्हापासूनचे लोक यांना मग यात्रा भरून राहिली तेव्हापासूनची. तर गदाजी महाराजांनी त्यांनी धुलिवंदनच्या दिवशी यात्रा भरण्याचा निर्णय, गोटमारीचा यात्रा भरण्याचा निर्णय घेतला, तेव्हापासून ते भरून राहिली. सकाळी 9 वाजता मढ निघते, प्रेत यात्रा निघते सकाळी 9 वाजता. नंतर नाही होळकरी खेळते. होळीपाशी होळकरी खेळ खेळल्यानंतर 9 वाजता प्रेत यात्रा निघते. नंतर त्याच्यानंतर 12 वाजता गोटमारीला सुरुवात होते.
हिरण्यकश्यपू तपश्चर्येला.